मंडळी, हर हर महादेव. चला तर, काही ठिकाणं फक्त पाहण्यासाठी नसतात, ती अनुभवण्यासाठी असतात. आंबेगाव तालुक्यातील चांडोली बुद्रुक गाव आणि या गावात वसलेलं एक असं शिवमंदिर जिथे शिवलिंगातून अखंड पाणी वाहताना दिसतं. हा योगायोग, निसर्गाचा चमत्कार की श्रद्धेचा जिवंत पुरावा? चला, आज या अद्भुत मंदिराची गोष्ट ऐकूया. आणि मग आम्ही ठरवलं की या मंदिराकडे जायचं. हे मंदिर मंचरपासून साधारणतः पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती पूर्वेला मंचर बेल्हे या रोडला आहे. आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर खरंच खूप छान असं हे मंदिराचा परिसर आम्हाला जाणवला. आणि मग या ठिकाणी जाऊन त्या मंदिराची आम्ही काय घेतली तर अनुभव अनुभूती घेतली. तर हे मंदिर आहे पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यात वसलेल्या चांडोली बुद्रुक या शांत निसर्गरम्य अशा गावाच्या जवळ. हे मंदिर फार फार झगमगाट किंवा फार असं हे नाही आहे, तर हे मंदिर आहे नागेश्वराचं मंदिर. आम्ही या ठिकाणी पोचल्यानंतर गाडी बाजूला पार्क केली आणि पुढे जाण्यासाठी निघालो. बाजूचा परिसर आम्ही रेकॉर्ड करत होतो, व्हिडिओ रेकॉर्डिंग करत होतो. पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी जी काही अद्भुत असं या ठिकाणी गावकऱ्यांनी बनवलं होतं ते पाहण्याचा योग आला. हा आहे नंदी महाराज. या नंदी महाराजांचं दर्शन घेतलं आणि आम्ही पुढे शिवलिंगापाशी गेलो आणि त्या ठिकाणचा जो चमत्कार पा दिसत होता तो खरंच पाहण्यासारखा होता. काय चमत्कार होता तर आम्ही ज्यावेळेस दर्शन घेत होतो त्यावेळेस पुढे पाहिल्यानंतर अक्षरशः त्या शिवलिंगाच्या मधोमध पाणी वर येत होता आणि हेच आहे तर तर नागेश्वराचं मंदिर. या काय म्हणावं याला, हे जे पाणी आहे, पावसाळा असो, उन्हाळा असो किंवा थंडी असो, भाविक सांगतात की हे पाणी कधी थांबत नाही. काही जण याला भूगर्भातील जलस्रोत मानतात, तर काहींसाठी हा महादेवाचा चमत्कार आहे.
वैज्ञानिक दृष्टिकोन असो वा श्रद्धा, एक गोष्ट मात्र नक्की की हे दृश्य पाहिल्यानंतर आपल्या मनात प्रश्न उभा राहतो आणि डोकं आपोआप या महादेवासमोर नतमस्तक होतं. आता या ठिकाणचे गावकरी काय सांगतात की या ठिकाणी येऊन तुम्ही या मन महादेवाच्या पिंडीसमोर नतमस्तक झाला तर कधी ना कधी तुमची इच्छा या ठिकाणी पूर्ण होते. महाशिवरात्री, श्रावण महिना आणि काही विशिष्ट खास सोमवारी या मंदिरात भाविकांची मोठी गर्दी असते. इथे पूजा म्हणजे केवळ विधी नाही, तर तो एक संवाद आहे आणि मन आणि महादेव यांच्यातला. हे मंदिर निस निसर्गाशी झगडत नाही, तर निसर्गात विलीन झालेलं आहे. बा आजूबाजूचं हिरवंगार वातावरण, पक्ष्यांचे आवाज आणि मंदिरात येता क्षणी मिळणारी शांतता, हे सगळं मिळून एक वेगळाच अनुभव देतं. शहराच्या गोंगाटापासून सुटका हवी असेल तर नक्की ह्या ठिकाणी.
तर या चांडोली बुद्रुकच्या ह्या शिवमंदिराला आपल्याला एकच गोष्ट शिकवतं, श्रद्धा मोठी असो वा साधी, ती खरी असेल तर तिच्यात शक्ती असते. जर तुम्हाला कधी आंबेगाव तालुक्यात आलात तर या मंदिराला नक्की भेट द्या. कदाचित इथे तुम्हाला शांतता नक्की मिळेल. हर हर महादेव मंडळी, कधी येत आहे मग आमच्या आंबेगाव तालुक्यात या नागेश्वराच्या मंदिराला भेट द्यायला? धन्यवाद.